नमस्कार मित्रांनो, मी गणेश आसवंत Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Swami Krupa Creations तर्फे आम्ही नवनवीन मराठी चित्रपटांचे रिव्ह्यूज, त्याचप्रमाणे ट्रेलर रिव्ह्यू, टीझर रिव्ह्यू हे पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या भेटीसाठी आणत असतो. आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत माहिती का? एकंदरीत बघा, गेल्या काही महिन्यांमध्ये लग्न संस्था, विवाह संस्था या विषयावरती भाष्य करणारे अनेक चित्रपट येऊन गेले, अनेक चित्रपट येणारही आहेत. नुकताच मनाचे श्लोक या आगळ्या वेगळ्या शीर्षकाचा मराठी चित्रपट आपल्या भेटीला येतो आणि त्या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित करण्यात आला. आता मनाचे श्लोक म्हटल्यानंतर आपल्याला आठवतं की लहानपणी आपण मनाचे श्लोक म्हटलेले असतात, पण मग त्या मनाच्या श्लोकाचा या मनाच्या श्लोकाशी काय संबंध आहे तर त्याकरता तुम्हाला थोडी वाट पाहावी लागेल. आता ट्रेलर बद्दल बोलूया. या चित्रपटात दोन प्रमुख व्यक्तिरेखा आहेत, मनवा आणि श्लोक. आता मनवा आणि श्लोक यांचं नेमकं नातं काय हे चित्रपटातून आपल्याला कळेल, पण ट्रेलर बघताना लक्षात येतं की श्लोकच्या मागे त्याचे आई बाबा लागले की तू एकदा लग्न कर. खास करून आई जास्त मागे लागलेली आहे आणि म्हणून श्लोकचं नाव एका मॅट्रिमोनियल साईटवरती नोंदवण्यात येतं. पूर्वी वधूवर सूचक मंडळ होती, आता ती जागा मॅट्रिमोनियल साईट्सनी घेतलेली. आणि एक वधू परीक्षेचा टिपिकल कार्यक्रम असतो कांदे पोहे, तो सुद्धा तुम्हाला ट्रेलरमध्ये दिसतो. आणि मग त्यातल्या गमती जमती काय आहे ते तुम्हाला ट्रेलरमध्ये कळतील. मुख्य म्हणजे एक आनंदाची गोष्ट ही आहे की सुप्रसिद्ध अभिनेत्री मृण्मयी देशपांडे ही या चित्रपटात प्रमुख भूमिकेत आहेच, पण त्याचप्रमाणे या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन सुद्धा मृण्मयी देशपांडे यांनी केलेले आहे. त्यामुळे ट्रेलर बघून आपल्या अपेक्षा नक्कीच उंचावलेल्या आहेत. राहुल पेठे यामध्ये प्रमुख भूमिकेत आहेत आणि मुख्य म्हणजे उदय टिकेकर, शुभांगी गोखले, लीना भागवत आणि मंगेश कदम असे ज्येष्ठ कलाकार सुद्धा या चित्रपटात आहेत. सुव्रत जोशी, हरीश दुधाडे, पुष्कराज चिरपुटकर अशी भली मोठी फौज या चित्रपटात आहे. या चित्रपटात एक अतिशय सुंदर वाक्य आहे की माझा लग्नाला विरोध आहे, प्रेमात पडण्याला नाही. आता हे वाक्य नेमकं काय संदर्भात आलंय त्यासाठी तुम्हाला चित्रपट नक्की बघावा लागेल. पण ट्रेलर मात्र धमाल वाटतोय, कारण या चित्रपटातल्या गमती जमती सुद्धा आपल्याला ट्रेलर मधनं बघायला मिळतात आणि उत्सुकता वाढवणाऱ्या ठरतात. सिनेमॅटोग्राफी खूप छान असणार याचा अंदाज येतो, कारण ट्रेकिंग दाखवलेला आहे, नयनरम्य परिसर निसर्गाचा तो आपल्याला दृष्टीस पडतो आणि तू बोलना असं एक रोमॅन्टिक गाणं सुद्धा बॅकग्राऊंडला ऐकू येतं, ते खूप छान वाटतं. सिद्धार्थ महादेवन आणि सौमिल शृंगारपुरे यांनी चित्रपटाला संगीत दिलेलं आहे, त्यामुळे चित्रपटाची उत्सुकता अजून वाढलेली आहे. एकंदरीत ट्रेलर मस्त झालेला आहे. मनाचे श्लोक मध्ये नक्की काय आहे थोडीशी प्रतीक्षा करा, लवकरच तुमच्या भेटीला हा चित्रपट येतो. आणि हो, अशाच मराठी चित्रपटांचे अपडेट्स बघण्यासाठी, रिव्ह्यूज बघण्यासाठी, trailer launch review, teaser launch review बघण्यासाठी सबस्क्राईब करा Swami Krupa Creations. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.